नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर प्रथमतः आपण राजकीयदृष्ट्या न विचार करता कधी कधी असे वेगळे पण विषय मांडायला पाहिजेत, म्हणून आजचा हा अनोखा विषय आज मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. तर अशाच एका कार्यक्रमात doctor Ashok Nagarkar D D R D O scientist आहेत, तर हे त्यांनी एका कार्यक्रमात सांगताना असं उत्तम पद्धतीनं जी विषय मांडला तो मी तुम्हाला डायरेक्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की पेटंट ही एक वेपन आहे, म्हणजे कोणी डिग्री न घेता सुद्धा त्यानं उत्तम पद्धतीनं त्यातून कमवू शकतो. विचार करा, एक अंकिता नगरकर म्हणून एक मुलगी होती आणि तिनं फक्त याचा शोध लावला, जे स्टेपलरच्या पिनचे जे शेवटच्या पाच पिन आहेत त्यांना फक्त कलर द्यायचा, म्हणजे स्टेपलरच्या पिना आपण मारताना त्या रंगाची पिन जर बाहेर आली तर कळून जाते की आपल्याला आपल्या स्टेपलरमधील पिना संपत आहेत. ही तिनं पेटंट मांडलं. आणि मुळात खरं सांगायचं झालं तर अख्ख्या जगात याचा कुणीही विचार केला नव्हता, म्हणून तिच्या नावावर ते पेटंट दर्ज केलं. दुसरं एक उदाहरण दिलं तर एक मुलगा असाच क्रिकेट बघत होता, क्रिकेटची मॅच, आणि मॅच बघता बघता एक बॉल टाकला आणि बॉलवर तो बॅट्समन क्लीन क्लीन बोल्ड झाला. आणि क्लीन बोल्ड झाल्यानंतर त्याच्या मनात विचार आला की खरंच जर बॉल लागला स्टंपला तर क्लीन बोल्ड झाल्यावर लाईट लागतात एल ई डीज, आणि हेच जर आपण एक वेगळा विचार करून जिथं बाउंड्री आहे त्या बाउंड्रीच्या शेवटला जिथं बाउंड्रीला बॉल थटल्यावर तिथं जर एल ई डी लागली तर किती भारी होईल, किंवा चौकार वगैरे षटकार वगैरे त्या प्लेअरचा पाय त्या बाउंड्रीला थटला तर तिथं एल ई डी लागली तर किती भारी होईल. ही त्यानं एक म्हणजे असं त्याची नुसती कल्पना मांडली आणि त्याच्यानुसार त्याच्या नावावर सुद्धा पेटंट दर्ज झालं. फक्त आपल्याला वेगवेगळे विचार मनात येतात पण आपण त्याच्यावर कधी अभ्यास करायचं बघत नाही, तर आपण ते केलं पाहिजे. आणि जेव्हा आपल्या मनात काही एक एखादा वेगळा विषय जर आला तर आपण ते नोट डाऊन करून ठेवायची आपल्याला सवय लागली पाहिजे. आणि तिसरं जर सांगायचं झालं तर आता आणखी एक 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 example doctor D R D O scientist Ashok Nagarkar sir यांनी सांगितलं होतं, ते म्हणजे एक जिथं व्यायामची जी जागा आहे तिथं एक माणूस रोज एका बाटलीत थंड पाणी आणि व्यायाम झाल्यानंतर दूध क का काहीतरी वगैरे असं दुसऱ्या बाटलीत मग ते घेऊन जायचे. मग त्यांना रोज दोन बाटल्या वेगवेगळ्या त्यांना ठेवावं लागायच्या सोबत. मग एक दिवशी त्यांच्या मनात विचार आला की जर आपण असं केलं, ही बाटली आणि ही बाटली या दो दोन्ही बाटल्यांचं कॉम्बिनेशन जर असलं असतं तर किती भारी झालं असतं. आणि खरंच त्यांनी तसं केलं आणि तसं केल्यानंतर दोन बाटल्या एकत्र ही त्यांच्या नावावर पेटंट म्हणून शोध लागला आणि त्याचा कितीतरी फायदा झाला. आणि पेटंटची एक खासियत म्हणजे पेटंट आपल्या नावावर दर्ज झाल्यानंतर आपण ते म्हणजे त्याच्यासारखी वस्तू परत जगात कोणीही बनवू शकत नाही किंवा ती जर वस्तू बनवायची असली तर ती आपल्याला विचारून बनवावी लागते किंवा आपण जे बनवलेलं पेटंट आपण कंपनीला किंवा वेगवेगळ्या प्रो प्रोडक्ट आपलं जी पेटंट आहे ते विकू शकतो. ही त्या पेटंटमधला फायदा आहे. आणि ॲडिसनसारख्या शास्त्रज्ञानं जवळजवळ एक हजारपेक्षा जास्त पेटंट त्याच्या नावावर दर्ज केले आहेत. तर पेटंट म्हणजे काय असं वेगळं नसतंय. माणसाच्या ज्या गरजा आहेत त्या फक्त पूर्ण करण्यासाठी काहीतरी वेगळं, जगापेक्षा काहीतरी वेगळं नवीन एक प्रोडक्ट किंवा एक वस्तू तयार होणं त्याला पेटंट म्हणतात. आणि खरंच आपण सुद्धा जीवन जगत असताना वेगवेगळं जे आपल्याला विचार येतात ना ते नोट डाऊन करून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावर असा चौकस बुद्धीनं विचार करायला पाहिजे. आणि आणखी एक त्यांनी प्रसंग सांगितला, तर एक माणूस होतो, एक माणूस असते, त्याला एकतर डिग्री नसते किंवा त्यानं कुठल्या कॉलेजमध्ये शाळेत शिक्षण घेतलेलं नसते, ती फक्त ह्या देशातून त्या देशात फिरत असतोय. मग त्याला असंच एका ठिकाणी विचारलं, तुम्ही तुमच्या म्हणजे असं तुम्ही तुमचं पोट कसं भरवताव किंवा तुम्ही जगताव कसं, क- कोणत्या पैशावर तुम्ही जगताव? तर त्यानं सांगितलं, मी या देशातून त्या देशात जाताना वेगवेगळे विचार करतो आणि त्या विचार करता करता मला म्हणजे असं एक पेटंट, दोन पेटंट, या देशात एक पेटंट, त्या देशात एक पेटंट, असं पेटंट मिळत जातंय आणि त्या सगळ्या पेटंटचं मी पेटंट विकून म- मला पैसे मिळतात आणि त्याच्यावर मी जगतोय म्हणला. आणि मग आपण जरी असा प्रयत्न केला तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतोय किंवा आपण त्याबद्दल चौकस बुद्धीने विचार करून पेटंट ही तयार करू शकतो.